नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्या परवा ह्या दिवसात पावसाचं वातावरण जे तयार होणार त्याविषयी थोडीशी अपडेट. आज दिवसभरात कुठेही पावसाचे ढग दिसले नाहीत, पण उद्या सकाळपासून दक्षिण टोकाला एक लो प्रेशर तयार होईल आणि लो प्रेशर तयार झाल्यामुळं तिथून पुढे पावसाच्या शक्यतेला जास्त वाव मिळणार आहे. का तर बाष्पयुक्त वारे समुद्रातून, अरबी समुद्रातून खेचताना दिसत आहेत. तसेच बंगालच्या उपसागरातून सुद्धा बाष्पयुक्त वारे आणि हवेची द्रोणीय स्थिती, जो आपण म्हणतो त्याला कमी दाबाचा पट्टा, सक्रिय होण्याच्या मार्गावर दिसत आहे. दुपारनंतर हाच थोडासा प्रभाव म्हणजे त्याचा दबाव जास्त वाटतो बेंगळुरू साईडला आणि त्यातून बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरातून फास्टमध्ये जमिनीवरती येताना दिसत आहेत. ही उद्याची परिस्थिती. आणि बेळगाव, जालना, नागपूर, इकडं मराठवाडा ह्या साईडला एक कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. हवेची द्रोणी स्थिती त्या ठिकाणी बनत चाललेली दिसत आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पाहायला गेलं तर 10 तारखेला तर परत हाय प्रेशर तयार झालेला आहे. म्हणजे जास्त प्रेशर, लो प्रेशर जिथं तयार होतं कमी दाब, त्याच्यापेक्षा उलट दिशेला म्हणजे हाय प्रेशर, वाऱ्याचा वेग वाढलेला आहे. आणि विशाखापट्टणम साईडला आणि भुवनेश्वर साईडला एखादा कमी दाबाचं क्षेत्र तिथं झालेलं आहे आणि त्याचा द्रोणी स्थिती इकडे बेळगाव, नागपूर, कोरबा, जालना ह्या परिसरात बाष्पयुक्त वारे तिथं जात आहेत. ही 10 तारखेची परिस्थिती आहे दुपारपर्यंतची. आणि पावसाचा ढगांची परिस्थिती पाहायला गेलं तर तो दुपारपर्यंत वातावरण सगळं साफ आहे. तिथं काय ढग नाही, काय नाही, फक्त हवा साधारण ढग जमत आहेत थोडे थोडे आणि तिथून पुढे बाष्पयुक्त ढग एकत्र होताना दिसत आहेत. पुसाड, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, कापसी ह्या परिसरात, अमरावती परिसरात बाष्पयुक्त ढग हे एकत्र होताना दिसत आहेत. आणि रात्री 8 वाजल्यापासून, 10 तारखेच्या रात्री 8 वाजल्यापासून चंद्रपूरला, अलियाबाद ह्या साईडला पावसाचा जोर वाढलेला आहे. कापसी, चंद्रपूर ह्या पट्ट्यात मुसळधार पाऊस, गडगड विजेचा कडकडासकट पाऊस होणार असे संकेत दिसत आहेत. आणि त्यानंतर 12 साडेबाराच्या सुमारास पावसाची शक्यता राहीलच. फक्त नागपूर, जबलपूर ह्या साईडला उत्तर दिशेला थोडासा जोर सरकताना दिसत आहे. ही 10 तारखेचा 12पर्यंत झाली. आणि सकाळी 9च्या सुमारास 11 तारखेच्या वाऱ्याचा वेग वाढलेला आहे. हैदराबाद, विजयवाडा, रामकुंडलम ह्या ज्या साईडून भरपूर प्रमाणात बाष्प एकत्र होताना दिसत आहेत आणि त्याच्याच प्रभावाखाली थोडे थोडे 11 तारखेला पावसाचा जोर वाढलेला दिसून येणार आहे. म्हणजेच काय, उद्या रात्रीपासून विजेचा कडकडाट असा पावसाची शक्यता दाट झालेली आहे. आणि उद्या नागपूर, कारवार ह्या साईडला, मराठवाड्या साईडला, चंद्रपूर साईडला पावसाचा जोर वाढलेला आहे. असाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला, जेणेकरून मलाही त्याचा थोडंसं प्रोत्साहन मिळत जातं. आणि व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.